पैठण शहराच्या वाढीव पाणीपुरवठा योजनेसाठी शासनाने तब्बल 55 कोटी 22 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. शहरवासियांना मुबलक आणि स्वच्छ पाणी या योजनेमुळे मिळणार असून 3 महिन्यांमध्ये योजना पूर्ण होणार असल्याची माहिती रेणुकादेवी साखर कारखान्याचे चेअरमन विलास भुमरे यांनी दिली आहे. संबंधित योजनेमुळे सतत पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या शहरातील जनतेचा पाणी प्रश्न मार्गी लागणार असल्याचे यावेळी चेअरमन विलास भुमरे यांनी सांगितले आहे. शनिवारी दुपारी चेअरमन विलास भुमरे यांनी शहरात सुरू असलेल्या योजनांच्या कामांची पाहणी करून माहिती घेतली. यावेळी प्रशासक तथा मुख्याधिकारी संतोष आगळे, व्यापार महासंघाचे अध्यक्ष पवन लोहिया, शहर प्रमुख तुषार पाटील, माजी नगर अध्यक्ष सोमनाथ पाटील, भूषण कावसनकर, अजित पगारे, किशोर चौधरी, नामदेव खरात, संभाजी सव्वाशे, धोंडीराम वाघे, संजय कस्तुरे, शहादेव लोहारे, विष्णू खंडागळे, सुनील हिंगे यांची उपस्थिती होती. पैठण शहराची वाढती लोकसंख्या पाहता सध्याची पाणीपुरवठा यंत्रणा तोडकी पडत आहे आणि यामुळे शहरवासियांनी वेळोवेळी पाणी टंचाई, अपुरा पाणी पुरवठा यासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. सध्या अस्तित्वात असलेली नगर परिषदेची पाणीपुरवठा यंत्रणा अत्यंत जुनी झाली असून पाईपलाईन जीर्ण आणि जुन्या झालेल्या आहेत. शहरातील वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात आणि मुबलक पाणी मिळावे यासाठी वाढीव पाणीपुरवठा सुरू करण्यात यावा अशी मागणी शहरवासियांकडून सातत्याने खासदार संदीपान भुमरे यांच्याकडे करण्यात येत होती. या मागणीची दखल घेत खासदार भुमरे यांनी शहराच्या वाढीव पाणीपुरवठा योजनेसाठी तब्बल 55 कोटी 22 लाख रुपये मंजूर करून घेतले आहेत. सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर योजनेअंतर्गत शहरासाठी वाढीव पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. संबंधित योजनेअंतर्गत 82 किलोमीटर पाणीपुरवठा पाईपलाईन टाकण्यात येणार असून यशवंतनगर येथे नवीन पाण्याची टाकी उभारण्यात येणार आहे. संबंधित वाढीव पाणीपुरवठा योजना ही पैठण शहरातील 2056 पर्यंतची लोकसंख्या विचारात घेऊन तयार करण्यात आलेली आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.
आज पैठण शहरातील पाईपलाईनच्या कामाची पाहणी केली. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा या मतदारसंघाचे आमदार भुमरे साहेब यांच्या माध्यमातून या शहरासाठी 55 कोटी पाणीपुरवठा योजना मंजूर झाली आणि नगर परिषद स्थापन झाल्यापासून जी पाणीपुरवठा जुनी योजना होती, जे जुने नळ कनेक्शन होते तेच होते. पण भुमरे साहेबांनी या नागरिकांची पैठणकरांची मागणी होती की पैठण शहराला पाणी मिळत नाही. भुमरे साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, शिंदे सरकारच्या माध्यमातून या शहरासाठी 55 कोटीची योजना ही पाणी पुरवठ्याची मंजूर झाली आहे. आज शिवसेना असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांच्या समेत आम्ही कामाची पाहणी केली. प्रशासनाला सूचना दिल्या की आपल्या या शहरासाठी 4 ते 5 महिन्याच्या आत या शहराला पाणी पुरवठा झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून सूचना दिली. आणि आज काम बघितल्यानंतर काम प्रगतीपथावर आहे. अजून जी यंत्रणा असेल, JCB असेल, मॅनपॉवर असेल, ही यंत्रणा वाढवायची सूचना या ठिकाणी प्रशासनाला दिलेली आहे.